मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 9:30 झालेले आहेत आणि आपण वायंगणी बीचला आहोत. चांगला व्ह्यू आहे इकडे. आपल्याला कोपऱ्यात जावं लागेल. मित्रांनो, शेवटचा दिवस आहे आपला. इथे थोडा वेळ fishing करू आपण. आणि बेस्ट नाही आहे, निष्काळजीपणा आहे माझा. ॲक्च्युली काल घरी जायला उशीर झाला, त्याच्यामुळे मार्केटमधून बेट्स घेता आलं नाही. आणि सकाळी खरं तर मी लवकर निघालो अर्ली मॉर्निंगला, त्याच्यामुळे सकाळी मार्केटमध्ये बेट्स मिळालं नाही. माझं इथे दुसरं काम होतं, ते करण्यामध्ये माझा बराच वेळ गेला. आणि इथे जवळपास मार्केट नाही आहे. जबरदस्त असा व्ह्यू आहे, जबरदस्त असा समुद्र आहे. फक्त आता जबरदस्त असा मासा लागला पाहिजे. इथे समोर हे दगड दिसत आहेत, या भागात मारूया. सॉलिड व्ह्यू आहे इकडचा, जबरदस्त. <laughs> बेट fishing साठी काहीतरी पाहिजे होतं. हे मित्रांनो, हे वाळूतले खेकडे बघा किती मोठे आहेत ते. आईच्या गावात जबरदस्त. मायला एवढे सगळे खेकडे. हे बघा इकडे पळतायत.
<laughs> जाऊ देत, आपण ज्या कामासाठी आलोय ते काम करूया. लाटा जोरात येत आहे तिथे. खेकडा जरी मिळाला तरी आपण तो कापून लावू शकतो, फक्त तो पकडायचा कसा बघूया. हा हुकमध्ये अडकतो काय? खा खा. एक खेकडा मिळाला तर बेटची सोय होईल आपली. हे सगळे पळाले. हे आपल्याला चकवा देत पळतायत. पकड रे बाबा. हा ये.
<laughs> मित्रांनो, हा लूर घेऊन पळतोय, हा अडकला पाहिजे लूरमध्ये. जीग आहे तो, त्याला काठीने मारू काय, तोच एक माझ्याकडे आता ऑप्शन आहे. बेट्सची मित्रांनो सोय करावी लागेल. मित्रांनो, बेट्ससाठी यातल्या कुठल्या तरी खेकड्याचा जीव घ्यावा लागेल. ह्यांच्या बिळामध्ये हात घातला तर त्यांना पकडू शकतो, पण ते काय मला जमणार नाही. त्याच्यापेक्षा आपण यांची मर्डर करू. मित्रांनो, हा खेकडा पकडला आहे मी आणि त्याचे डेंगे आपण तोडलेत. मित्रांनो, ह्याचे संपूर्ण पाय काढलेत आपण आणि संजीव कुमारपेक्षा ह्याची हालत भयंकर करून ठेवलेली आहे आपण. बेट्स म्हणून याचा वापर करूया आपण. पळणार नाही आता. मित्रांनो, या खेकड्याचे दोन भाग केलेत मी.
<laughs> मित्रांनो, खेकड्याचे दोन भाग केलेत मी आणि बघूया. फक्त इथे व्यवस्थित कास्ट झालं पाहिजे. दगडामध्ये गेलं तर मग आपण मेलो. नाही, बरोबर आहे, लांब कास्ट झालेला आहे. बघूया बघूया काय बाईट मिळतोय काय. हा लागलाय आपल्याला. मित्रांनो, पहिलीच कास्ट होती आणि जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो, कॅटफिश आहे आणि <laughs> आपली आयडिया सक्सेस झाली. आपण खेकडा इकडचा पकडून कापून त्याचे दोन तुकडे करून लावले होते आणि हा कॅटफिश लागला आहे. साईज पण चांगली आहे. थांब रे, उगाच धडपडू नकोस. मित्रांनो, चांगल्या साईजचा कॅटफिश आहे हा.
आणि हुक सक्सेसफुली काढला आहे आपण. त्याची साईज बघा, गुड साईज. आणि जो खेकडा आपण कापला होता त्याचा अर्धा पीस आता उरला आहे. म्हणजे परत एखादा खेकडा आपल्याला शोधावा लागेल, त्याची मर्डर करावी लागेल. पण आपण मित्रांनो परत कास्ट करूया. याला राहू दे इथेच. पहिल्याच कास्टवर मित्रांनो मासा लागला, बरं वाटलं जरा, कारण पहिल्याच कास्टवर मासा लागायचं बंद झालं होतं बरेच दिवस आणि आज लागला. तो सुद्धा चांगल्या साईजचा लागला. बघू. ओहो, आईच्या गावात भिजलो मी. हो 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 हो, कास्ट बरोबर झालेली आहे. मित्रांनो अजून एक खेकडा आपण पकडूया. हो हो हो, डायरेक्ट त्याची च्याईला पळतोय साला. मित्रांनो महत् प्रयासाने अजून एक खेकडा मी पकडलाय. हा बघा. आणि ह्याची मी डायरेक्ट मर्डरच केली आहे. लाईनवर कोणीतरी आहे.
मित्रांनो, लाईनवर कोणीतरी होतं, घाई केली मी. बघूया खाऊन गेलाय काय. जबरदस्त, पण प्रत्येक याला बाईट मिळाला आहे. ही तिसरी कास्ट होती आपली आणि खाऊन गेला. ठीक आहे मित्रांनो, अजून एक खेकडा मी पकडून आणला आहे. खूप कष्ट लागत आहे ते पकडायला. च्या आईला एक मला चावला, त्याचे डेंगे मोडले मी आता. मगाशी चान्स होता, बरेचसे खेकडे जमा करू शकलो असतो आपण, पण आपण ते केले नाहीत. मित्रांनो, लाईनवर कोणतरी आहे, पण आपल्याला हे अशा पद्धतीने खाणारे नको आहेत. मित्रांनो, परत मासा लागला आहे आणि हा पण बहुतेक शिंगाडा असणार. तर या मोमेंटवरून हे जे खेकडे लावले कापून ते उपयोगी पडले. नाही, हा शिंगाडा नाही आहे, हा पळतोय मासा इकडे तिकडे. काय आहे हा? येस, शिंगाडाच आहे, शिंगाडाच आहे. मित्रांनो, ह्याला रिलीज करूया. मित्रांनो, ह्याची पण साईज चांगली आहे, पण याला आपण रिलीज करूया. मगाचा आपण ठेवला आणि तो पण मी कापून लावतोय, पण त्याच्यावर मला बाईट मिळालेलं नाही आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे की खेकडे पण संपलेत, 3 पकडले होते.
Yes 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 yes. मासा मित्रांनो गेलाय. येस येस मित्रांनो, हा दुसरा खेकडा पकडला आहे. दुसरा नाही, दुसरा म्हणजे आता लागोपाठ मी दोन पकडलेत. आणि हा चावला नाही म्हणजे झालं. मगाशी मला एक खेकडा चावला. येस, त्याचे मेन हे टेंगे आईच्या गावात. चला पळतो कुठे, एवढं मेहनत घेऊन पकडला आणि हा पळतोय. बेस्टची मित्रांनो सोय झाली. 4 वेळा टाकू शकतो आपण अर्धे अर्धे कापून, तरी पण एखादा बघूया अजून. परत परत जायला नको तिकडे, fishing बंद करून परत परत जावं लागतंय. हे मगाशी मला सुचलं असतं तर एवढ्यात बरेच खेकडे मी पकडून ठेवले असते. आणि मित्रांनो त्याच्यावर एखादा मोठा मासा पण बाईट देऊ शकेल. खरं तर मला अख्खे लावायचे आहेत ते, पण अख्खे लावून परवडणार नाही आपल्याला. इकडचे सगळे खेकडे पळून गेलेत आणि आता दुपार पण झाली आहे. नाही मित्रांनो, मजा आली. मासे आता दोनच लागलेत, पण खरोखर हे वातावरण वगैरे जबरदस्त आहे आणि थोडं रिलीफ आहे, थोडी मळब आहे. दुसरी गोष्ट, हे डोंगर आहेत मागे आपल्या आणि सूर्य आपल्या मागून उगवला आहे, त्यामुळे उन्हाचा तडका जास्त लागत नाही आपल्याला. ओहो, जबरदस्त मोठी लाट आहे आईच्या गावात.
दोन कॅटफिश लागले आपल्याला चांगल्या साईजच्या. आणि तिकडे पण मित्रांनो मासा लागला होता, तो लँड नाही झाला, कॅमेरा पण माझा बंद होता. आणि बेट्स म्हणून आपण आज खेकडे वापरले, जबरदस्त रिझल्ट आहे त्याला. सुरुवातीला तर जेव्हा जेव्हा टाकत होतो तेव्हा तेव्हा लागत होतं. आता या लाटांचा जोर थोडा वाढला इकडे, त्याच्यामुळे लॉंग कास्ट करता येत नाही आहे. बॅकअप करूया.